मग धावनी वीर सुरत उचलिला हाते पार्थाचा रथ, म्हणे टाकू समुद्रात किंवा गजपुरा पाठवू.
या सुरतानं उडी मारली आणि त्या अर्जुनाचा रथ हातामध्ये धरला आणि हा सुरत भगवंताला म्हणतो, हे पहा तुमचा हा रथ आहे, अर्जुन आहे ह्याच्यावर, हे रथ अशाला असा उचलून समुद्रामध्ये तर टाकून द्या म्हणला तर समुद्रात रथ नेऊन टाकील, नाही तर हस्तिनापूरला नेऊन टाकायचं असेल तर त्या हस्तिनापूरमध्ये नेऊन टाकतो, एवढी ताकद माझ्यामध्ये आहे असं अर्जुनाला तो सुरत बोलू लागला.
मग पंचबाणी सुरत पार्थे हृदयी ताडीला अकस्मात, मूर्छना आली ते सावध गेला आपल्या रहवरी.
काय केलं पुन्हा पाच बाण ते अर्जुनावर सोडले सुरताने. अर्जुन शेवटी मूर्छित येऊन खाली पडला. अर्जुनाची ताकद काहीच चालली नाही. पुन्हा ह्या सुरताने विचार केला, हा मूर्छित पडलेला आहे, कशाला मारायचं म्हटले, सोडून द्या, कारण भगवंत समोर आहे, भगवंतासमोर जास्त कशाला काय करायचं म्हणून त्याला सोडून दिलं आणि हा असणारा सुरत आपल्या घराकडे परतलेला आहे.
सुरत म्हणे पार्था प्रतिज्ञा करी काही आता, येरू म्हणे तत्वता शिर तुझे उडविन.
मग पुन्हा हा सुरत म्हणतो, जाता जाता तू काय करतास म्हणले, प्रतिज्ञा केली होती, तीन बाणात असं करील, तीन बाणात तसं करील, कर म्हणले आता तुला काय प्रतिज्ञा करायची आहे ती, आणि तू जरी प्रतिज्ञा केलास तरी तुझ्यासोबत युद्ध करण्याची माझी ताकद आहे, असा सुरत त्या कोणाला अर्जुनाला म्हणू लागला.
अष्टोत्तर रथ अष्टोत्तर शत रथ सुरताचे छेदी वीर पार्थ, मग सुरताचा वामहस्त छेदोनिया पाडिला.
पुन्हा अर्जुनाला राग आला. 1800 रथ होते त्या सुरताच्या सैन्याचे, तेवढ्या रथाचा चुराडा केला आणि चुराडा करून त्या कोणाचा सुरतचा वाम हस्त म्हणजे डावा हात, डावा हात तोडलेला आहे.
मग गदा घेऊन सवे हस्ती मारले पार्थाचे सहस्र हस्ती, गदा घाये जगतपती रथावरी चढून ताडीला.
मग राग आला सुरताला, आपला हात तोडला म्हणून हातामध्ये गदा घेतली आणि अर्जुनाच्या रथावर जाऊन अर्जुनाला हा मारू लागलेला आहे.
मग छेदिला सवे हस्त दोन्ही पाये धड संवारित, पाये छेदिले मग गडबडीत घडे विदारित वीरांचे.
मग अर्जुनानं काय केलं, ह्याचा एक हात तोडलेला होता बाणानं, दुसरा बी हात तोडून टाकला त्या सुरताचा. दुसरा हात तोडल्याच्या नंतर तो पायानं तुडू लागला आणि पायानं तुडवत असताना पुन्हा त्याचे पाय छेदन करण्याचा प्रयत्न हे अर्जुनानं केला आणि पाय छेदन करू लागलेला आहे.
सवेची शिर उडविले, पार्थाचे कपाळी आदळले. मूर्छा येऊन ते वेळे रथाखाली पडेला.
मग ह्या पायानं जेव्हा कोण सुरत अर्जुनाला तोडू लागला तेव्हा <clears throat> त्याचे दोन्ही पाय तोडले आणि पुन्हा बाण सोडून त्या सुरताचं सुद्धा मुंडकं अर्जुनानं उडवलं आणि ते सुरताचं मुंडकं उडवल्याच्या नंतर अर्जुनाच्या रथाखाली येऊन तो पडलेला आहे.
मूर्छा सावरणी पार्थ रथावरी वेगे चढत. मग सुरताचे शिर मदनांत तेव्हा देत गरुडापाशी.
मग सुरताचं मुंडकं खाली पडलं. युद्ध करत असताना अर्जुन सुद्धा मूर्छित पडलेला होता आणि आपली मूर्छांगना सावरल्याच्या नंतर ते सुरताचं मुंडकं जेव्हा रथाच्या खाली पडलेलं होतं ते अर्जुनानं घेतलं आणि त्या गरुडाच्या हातामध्ये दिलेलं आहे.
मने प्रयागी नेऊन सत्वर टाकी हे सुरताचे क्षीर. लावित असती पडता साचार स्वर्गी वास कल्पवरी.
काय होईल म्हटले, हे सुरताचं जे मुंडकं आहे ते प्रयाग नदीच्या तिथं नेऊन प्रयागामध्ये टाकून दे. कारण जर समजा हे शिर असं तर राहिलं तर त्रिभुवनामध्ये याचा वास येईल आणि एवढं सामर्थ्य, एवढी ताकद या सुरताची आहे, त्याचं पुण्य आहे. म्हणून अर्जुनानं त्या सुरताचं मुंडकं गरुडाच्या हातानं प्रयाग नदीच्या प्रवाहामध्ये टाकून देण्याची विनंती गरुडाला केली.
मग ते क्षीर नेऊन प्रयागी टाकिता झाला संस्मरण. ते नंदीने उचलून शिव माळेत वविले.
प्रयाग नदीच्या प्रवाहामध्ये गरुडानं सुरताचं मुंडकं नेऊन टाकलं आणि प्रयाग नदीमध्ये टाकल्याच्या नंतर ते नंदीनं घेतलं. नंदीनं घेतलं आणि ते परत महादेवाच्या हातामध्ये नेऊन दिलं. मग महादेवानं काय केलं, परत ते मुंड माळा जे महादेव बनवून गळ्यात घालतात ना, तर जसं त्या सुधन्व्याचं मुंडकं माळमध्ये ववलेलं होतं तसंच या सुरताचं सुद्धा मुंडकं महादेवाने माळमध्ये वळून आपल्या गळ्यामध्ये ती माळ घातलेली आहे.
यावरी तो हंस ध्वज युद्ध उठावला तेजपुंज. मग त्यावरी गरुड ध्वज काय करिता झाला.
हंसध्वज राजाला राग आला. तो म्हणतो सुधन्वा गेला, सुरत गेला, मग आता आपल्यालाच युद्ध करावं लागेल. म्हणून हातात बाण घेऊन जेव्हा हा हंसध्वज राजा समोर आला त्यावेळेस गरुडानं काय केलेलं आहे,
रथाखाली उतरून चालला चारी भुजा पसरून. म्हणे सगळ्या दे हंसध्वजा मग मम प्रिया.
मग हे बोलण्याच्या अगोदरच ह्यानं पाहिलं कोणा? भगवान श्रीकृष्णानं राजा हंस ध्वज आता युद्धाला तयार होतोय. तर अर्जुनाच्या रथाच्या खाली भगवंत उतरले, आपले चार हात पैसून राजा हंसध्वजाला म्हणतो, राजा अरे मी तुला भेटायला आलो आहे, तू मला भेट दे, ये माझ्याजवळ. असा हा भगवान परमात्मा श्रीकृष्ण म्हणतात कोणाला? त्या राजा हंसध्वजाला. त्यावेळेस हा राजा हंसध्वज काय करतोय?
हंसध्वज प्रेमे करुण धावून धरी श्रीकृष्ण चरण, शृंगे हृदय धरुण समाधान करीतसे.
ज्यावेळेस ह्या हंसध्वज राजाला भगवान परमात्म्याने बोलवलं त्यावेळेस आनंद वाटला राजा हंसध्वजाला. हंसध्वज राजाला वाटला हा साक्षात भगवान परमात्मा मला भेटायला बोलवायला आहे, याच्यावर माझं भाग्य थोर कोणतं आहे. हा गेला भगवान श्रीकृष्णाच्या चरणावर साष्टांग नमस्कार करून हा राजा हंसध्वज या ठिकाणी भगवान परमात्मा श्रीकृष्णाला काय म्हणतोय?
पुत्र शोक न करीन प्रती हंसध्वज म्हणे जगतपती, तुझ देखता झाली तृप्ती न करी खंती काही एक.
भगवंताने सांगितलं राजा हंसध्वजाला, हे म्हटले तुझे दोन मुलं मेले म्हणून तुला राग येईल, दुःख वाटेल, राग पण येऊ देऊ नको आणि दुःख पण करू नको, असे जेव्हा भगवंत म्हणाले हंसध्वजाला, त्याच राजा हंसध्वज म्हणतो, भगवंता तुमचं दर्शन झाल्याच्या नंतर त्रिविध तापाची झाली बोळवण, देखील या चरण वैष्णवांचे. भगवंता मी तुमच्या चरणावर आता लीन झालो आणि तुमचं दर्शन झाल्याच्या नंतर मला कशाचं दुःख आहे? दुःख कशाचंही नाही, फक्त मला समाधान झालं या जन्माला येऊन तुमची मला भेट झाली, तुमच्या चरणावर मी नतमस्तक झालो, यात जो मला आनंद भेटला ह्याच्यापेक्षा आनंद मला दुसऱ्या कशाची गरज नाही. माझे मुलं तुझ्या समोर जरी मेलेले असले तरी त्यांची सुद्धा मुक्तता तू केला आणि मला सुद्धा काय केलास की या जन्म मृत्यूच्या फेऱ्यातून मुक्त केलं, असा तू भगवान परमात्मा आहेस आणि त्याचं दुःख आता मला काहीही होणार नाही, असं त्या राजा हंसध्वजाने भगवान परमात्मा श्रीकृष्णाला सांगितलं.
परिवारा समवेत कृष्णार्जुन हंसध्वज राहविले पंचदिन, श्यामकर्ण दिला आणून सायापन चालिला.
मग कोणत्याही प्रकारचा राग न मानता 5 दिवस अर्जुनाला भगवान श्रीकृष्णाला आपल्या नगरीमध्ये ठेवून घेतलं आणि तो घोडा आपल्या नगरामध्ये नेऊन बांधलेला होता, ते तो असणारा घोडा परत ह्या कोणाला अर्जुनाच्या स्वाधीन करून टाकलेला आहे राजा हंसध्वजानं.
मग सर्व रायास पुसून गजपुराशी गेला रुक्मिणी रमण, यावरी पुढे चालला श्यामकर्ण वीर संपूर्ण रचली.
मग ह्याच्या पुढं भगवंताचं दर्शन घेतलं आणि भगवंतानी निरोप घेतला आणि साष्टांग नमस्कार हंसध्वज राजांनी केला आणि भगवंत म्हणतात की आता तुम्ही पुढचं कार्य करा म्हणून असं सांगून भगवंत हस्तिनापूरला निघून गेले आणि नंतर यांनी आपला श्यामकर्ण नावाचा घोडा घेऊन ते पुढे निघालेले आहे.
वारुहोनी श्यामकृत मार्गी सरोवरी घेऊन प्राशित घोडा व्याघ्र झाला अकस्मात असे रे पार्थ करीतसे.
मग हंसध्वज राजा सुद्धा सहकार्य करायला निघाला. भगवंतानं सांगितलं, तू आता अर्जुनाला सहकार्य कर. मग हा हंसध्वज राजा जिंकलेल्या राजासहित हा अर्जुन काय केलं ह्यांनी श्यामकर्ण घोडा पुढे सोडला आणि श्यामकर्ण घोडा.